यानंतरची बातमी पैठणमधून. पैठणच्या हर्षी बुद्रुकमध्ये मतिमंद मुलीवरती अत्याचार करण्यात आलेले आहेत. पाचोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. तरुणीला घरातून उचलून नेऊन तिच्यावर अत्याचार करण्यात आले आहेत. अनिल वाहुळ असं नराधम आरोपीचं नाव आहे. रविवारी सायंकाळी 6 वाजता आरोपीनं घरी कुणी नसल्याची संधी साधून तरुणीला उचलून शेतामध्ये नेलं. अत्याचार करून तो फरार झाला. मुलगी घरात नसल्यानं नातेवाईकांनी तिचा गावासह नातेवाईक यांच्याकडे शोध घेतला, परंतु तिचा शोध लागलेला नाही. मात्र रात्री 10 वाजता घराशेजारी असलेल्या एका शेतामध्ये तरुणी नातेवाईकांना आढळली. घडलेला सर्व प्रकार तरुणीनं नातेवाईकांना सांगितलाय, परंतु बदनामीच्या भीतीनं नातेवाईकांनी पोलिसात तक्रार नोंदवलेली नाही. पुन्हा आरोपीनं तरुणीचा पाठलाग करून छेड काढली आणि त्यानंतर मात्र नातेवाईकांनी तक्रार नोंदवलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्यावी विजय चिडे आपले प्रतिनिधी संभाजीनगरमधून जोडले गेलेले आहेत. विजय, अतिशय धक्कादायक ही घटना समोर आलेली आहे. कधीचा प्रकार आहे आणि या सगळ्याबाबत पोलिसांनी आता काय कारवाई केली आहे?
नक्कीच त्याची घटना जी आहे ती रविवारी घडलेली आहे. पैठणच्या हर्षी बुद्रुक जे आहे या ठिकाणी एक मतिमंद मुलगी आहे, तिच्यावरती गावातील जे एका तरुणाने जे आहे ते अत्याचार केल्याची घटना ही उघडकीस आलेली आहे. गावातील तरुण जो आहे तो सायंकाळी त्यावेळेस त्या मुलीच्या घरी गेला, त्यावेळी तिच्या घरी कोणी नसल्याचं पाहून त्यांनी सदरी मुलीला जे आहे ते घराशेजारच्या असलेल्या शेतामध्ये उचलून नेऊन त्याच्यावरती अत्याचार केला आहे आणि त्यानंतर तिला जीवे मारण्याची धमकी देखील त्या ठिकाणी दिली होती. मात्र ती मतिमंद मुलगी असल्यामुळे ती त्याच ठिकाणी राहिली होती, घरी आली नाही. ज्यावेळी घरचे घरदार व्यक्ती जे आहे ते ज्यावेळेस घरी गेले तेव्हा ती मुलगी घरात न दिसल्यामुळे तिचा शोधाशोध जो आहे तो त्यांनी घेतला. त्यावेळी त्यांच्या शेतामध्ये ती मुलगी आढळून आली. त्यानंतर तिचा विचारपूस केली असता तिने हे संपूर्ण घडलेले प्रकरण सांगितलं, परंतु तिच्या घरच्यांनी जे आहे ते भीतीच्या पोटी जे आहे ते बदनामी होईल या संदर्भात होईल त्याकरिता त्यांनी याची तक्रार जी आहे ती पोलीस ठाण्यात दिली नव्हती.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
परंतु मंगळवारी.
बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.